Fakt Marathi, Fakt Marathi.
एक झोका, एक झोका, एक झोका.
माझी नीलू मला नक्कीच भेटणार, खरंच.
अजिंक्य, हे बघ, हे बघ, रडू नकोस. तूच आत्ता म्हणालास ना तुला नक्की भेटेल, मग रडतोयस कशाला? हा, रडू नकोस.
नशिबाचे भोग म्हणायचं दुसरं काय. चांगला हसता खेळता वाडा होता, उठून ती अवदसा आली आणि पार वाट लावून गेली.
आत्यानो, ज्या गोष्टी घडणाऱ्या असत त्या घडणारच, टळणार असत का? उगीच कोणाका दोष द्यायचो?
टळलं असतं हो. ती जर देवघरात जाऊन तिने देव भ्रष्ट केले नसते तर सगळं टळलं असतं. मी बोलले की माझं तोंड दिसतं, आता हे कोण निस्तारणार? आई सुकाईचा कोप असणार. तिच्याच कृपेने वाडा उभा राहिला आणि आता तिच्याच कोपाने लयालाही जाईल.
आत्यानो, किती वाईट साईड बोलतास.
दिसतंय ग मला, पुढ्यात काय वाढून ठेवलंय ना ते दिसतंय. दैव देतं आणि कर्म नेतं म्हणतात ना ते असं. काय रे, काय झालं? तू जाणार होतास ना तिच्याबरोबर फारीनला, मग काय झालं काय? अरे सज्जन, ती सटवी जाताना ह्याचे ही ग्रह फिरून गेलेली दिसते.
काय ते? अक्कादांचे कपडे.
नदीच्या काठावर सापडले.
राजा काका, अरे माझं डोकंच काम करेन असं झालंय. हे बघ, मला असं वाटतंय की अक्कादा हा वाडा सोडून गेले नसणार रे. त्यांचा खूप जीव होता या वाड्यावरती.
हो, पण माझ्या मनात एक शंका येते. नाही म्हणजे बघा ना तुम्हाला काय वाटतं ते.
कसली शंका?
नाही, आपण म्हणतोय अक्कादा वाड्यावर आहेत, सावित्रीने त्यांना वाड्यात पाहिलं, आपण पूर्ण वाडा शोधला, पण सरकारांची प्रार्थनेची खोली नाही पाहिली. कशावरनं त्यांनी स्वतःला तिथे कोंडून घेतलं नसेल?
अरे हो, ही गोष्ट आपल्या लक्षातच नाही आली. चला आपण अक्कादांची ती खोली बघूया.
राजा काका, अरे तिथे असं कसं जाता येईल? हे बघ, उगाच एकाचे दोन होऊन बसतील हा.
हो, नाही नाही, तिथे जर जायचं असेल तर पहिल्यांदा देवाला कौल लावावा लागेल आणि देवानी जर परवानगी दिली तरच त्या खोलीत जाता येईल. तुमचं काय म्हणणं आहे?
ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय तसं करूया.
पण काय हो, इतक्या वर्षात तरी असं झालेलं माझ्या ऐकण्यात नाही.
असं म्हणजे?
तर म्हणजे सरकारांचं.
अरे सरकारांचं वागणं बुचकाळ्यात टाकणार आहे.
सरकार असं काही भलतं वागले त्यामागे नक्कीच मोठं काहीतरी कारण असणार.
सुकाईचा कोप झाला की काय?
तुमचा ऊट सूट म्हटला की सुकायचा कोप.
ज्या सुकाईच्या आशीर्वादानं सरकारनं एवढा मोठा गाव उभा केलाय, तेच जर गाव सोडून गेले तर आणखी काय म्हणणार?
कधी कधी माणूस पण असा वागतो की देवाला सुद्धा कोड्यात टाकेल.
कसं काय?
आता त्या व्यंकटेशच बघा ना, गावात देवाच्या मानापानाच्या वेळी त्याने काय कमी गोंधळ घातला होता का? पण वेळोवेळी सरकारांनीच मधी पडून त्याला सावरला. आताही असाच काहीतरी गोंधळ केलेला असेल.
हे बघ, व्यंकटेशच्या माकड चाळ्यांवर सरकार धूप घालणार नाही आणि त्यामुळे मला नाही वाटत की ते गाव सोडून जातील.
का नाही सोडणार? तेवढंच मोठं काही कारण असेल तर.
आपण इथेपासून हजार अंदाज काढू, पण नेमका काय घडलंय ते सरकारांनाच माहीत आहे.
अजिंक्यचं प्रकरण कसं मिटवायचं, त्याला शिक्षा कशी करायची, हे सारं सरकारांच्या जीवाशी आलं असणार, म्हणून त्यांनी गाव सोडलं असेल असं मला तरी वाटतं.
अगदी बरोबर बोलला. आजकाल कोणाचं काही सांगता येत नाही.
विठोबा,
हे देवी सुकाई माते, ज्या ज्यावेळी हा गाव अडचणीत सापडला, ज्या ज्यावेळी या गावावर संकट आली, त्या त्यावेळी सगळा गाव तुझ्या पायाशी धावून आलेला आहे. आज पुन्हा गाव एकदा संकटात सापडलेला आहे, तेव्हा तूच काय तो मार्ग दाखव. तुझ्या मार्गदर्शनाची अपेक्षा गावकऱ्यांना आहे. तू सगळं जाणतेस, सगळं पाहतेस. माते, तुझ्या आशीर्वादानं ज्याने हे गाव वसवलं त्या गावाचे धरते करते सरकार ह्या गावातनं गायब झालेले आहे. माते, तुझ्याकडनं एवढंच जाणून घेण्याची आमची अपेक्षा आहे. त्यांचं जर काही बरं वाईट झालं असेल तर आम्ही तुला कौल लावतो, होई की नाही तेवढं सांग.
एक गोष्ट सुखाई मातेंनी सांगितली आहे की सरकार सुखरूप आहे. माते, गावाचा सांभाळ करणारी तू माता आहेस. आज गावानं सरकारांचा आधार गमावलाय. काही जरी कारणं असली तरी ती दूर करून सरकार परत गावात येतील का? माते, माते कौल देऊन याचाही खुलासा कर.
माते, माते पाटील बरोबर बोलतायत, तू याचा कौल दे.